गडचिरोलीमध्ये काल सर्वाधिक मतदान झालं. नक्षलवाद्यांनी बहिष्काराचे फलक लावून गडचिरोलीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला होता, तर प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी स्फोट घडवून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण याचा काहीही परिणाम मतदानावर झाला नाही. याबाबत गडचिरोलीतल्या आलापल्ली इथे मतदारांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांनी.
आपण आहोत गडचिरोलीतील आलापल्ली शहरामध्ये. आपल्याबरोबर डॉक्टर सलुजा आहेत, जे आदिवासींमध्ये जाऊन काम करतात. डॉक्टर सलुजा, काय प्रेरणा आहे आदिवासींमध्ये की ते एवढ्या मोठ्या प्रमाणावर बाहेर पडतात, मतदान करतात, जे आपल्या शहरी भागात दिसत नाही? नागपूरमधलं मतदान आपण बघितलं तर गडचिरोलीपेक्षा कमी आहे.
नक्कीच आदिवासी लोकांमध्ये खूप उत्साह आहे आणि तुम्ही बघितले असाल गेल्या कित्येक वर्षापासून वोटिंगचं जे पर्सेंटेज आहे ते शहरी भागापेक्षा आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये जास्त असतो. एक उत्साह याच्यासाठी असतो कारण लोकशाहीमध्ये त्यांना दृढ विश्वास आहे. लोकांना सरकारविषयी किंवा त्यांना आपले जी कामं करून घ्या त्याविषयी त्यांना एक उत्साह असतो. काही निराशा निराशा जी असते ती निराशा सुद्धा जसे म्हणजे मागील जे खासदार किंवा आमदार असतात त्यांच्याकडे जी अपेक्षा पूर्ण झालेली नसेल तर त्या अपेक्षेला ते पूर्ण करून घेण्यासाठी पुढच्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये ते जे अपोजिट पार्टी किंवा दुसरे जे असतात त्यांना समोर आणण्यासाठी ते उत्साहाने मतदान करतात. आणि जे नक्षलांचं सावट आहे ते नक्कीच आतमधल्या डीप इंटिरियर भागामध्ये आहे, परंतु लोकांमध्ये जो विश्वास आहे तो विश्वास त्या नक्कीच त्या म्हणजे तुमच्या ज्या नक्षलवाद आहे त्याच्यावर तो भारी पडतो आणि त्यांचा जो आत्मविश्वास आत्मविश्वास आहे हा दर्शवतो की त्यांचा लोकशाहीवर विश्वास आहे.
म्हणजे प्रचाराचा माहोल नसतानाही मतदान गडचिरोलीमध्ये मोठ्या प्रमाणावर होत होतं. आदिवासी रांगा लावून मतदान करत होते. एक निवडणुकीत हे मतदान एवढ्या मोठ्या प्रमाणावर होत असतं.
याला कारण हे आहे का गडचिरोली जिल्ह्याच्या अतिदुर्गम भागात सुद्धा लोकांना लोकशाहीवर हा खूप मोठा विश्वास आले विश्वास आहे. त्या दृष्टिकोनातून लोकशाहीवर विश्वास ठेवून त्यांनी आज मतदानासाठी कोणीही कुठलाही उमेदवार जरी करता त्यांच्यापर्यंत पोहोचला नसेल तरी परंतु ते आपण स्वतःहून जाऊन मतदानाचा हक्क हे बजावत.
एकतर हा नक्षलग्रस्त आहे, त्याच्यासाठी तरी जास्तीत जास्त विकास झाला पाहिजे, त्यासाठी आम्ही वोट करतो यांना. पण या सरकारच्या विरोधामध्ये तर आहेच, पण आतापर्यंत या इतक्या मोठ्या या नक्षलग्रस्तामध्ये जास्तीत जास्त इकडचीच वोटिंग झाली आहे, कारण हेच आहे की इकडे विकास नाही आतापर्यंत.
आदिवासींना आशा असते की आपण मतदान केल्यानंतर किमान आपल्या भागातला विकास होईल, कारण आम्ही जेव्हा दुर्गम भागामध्ये गेलो होतो त्या ठिकाणी रस्ते नीट पोहोचलेले नाहीयेत. काही पाड्यांमध्ये तर गावांमध्ये तर पंधरा पंधरा किलोमीटर चालत पायपीट करत जावं लागतं. आरोग्य सेवा नाहीयेत. काही एन जी ओ जे आहेत त्या आरोग्य सेवा पुरवण्याचं काम करतायत. ही सगळी समस्या असूनही आदिवासी मात्र लोकशाहीचा आपला हक्क बजावण्यासाठी मागे राहत नाही. सगळ्यात जास्त मतदान करण्यासाठी गडचिरोलीमधला दुर्गम भागातले आदिवासी नक्षलाची भीती असतानाही घराबाहेर पडतो. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बेकरसह दीपक बातुसे, झी चोवीस तास, आलापल्ली, गडचिरोली.